राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या व्यक्तीसोबत मी बसलेलो आहे. खरं तर सगळ्या गोरगरीब जनतेचे हे कैवारी आपण म्हणू शकतो, कारण ज्या संकटामध्ये सगळ्यात जास्त एखाद्या माणसांची खरं तर गरज लागते ते म्हणजे हॉस्पिटलच्या वेळेला आणि दुःखाच्या काळामध्ये. त्यातलं एक कारण, त्या कारणाला नेहमी एक साहेब आहेत आपले, ते प्रत्येक गोरगरीब जनतेसाठी उभे राहिलेले असतात ते हॉस्पिटलच्या मदतीसाठी. मी जास्त काही ओळख करून देत म्हणजे मोठं काय सांगत नाही, परंतु उपमुख्यमंत्री कक्षाचे जे कक्षप्रमुख आहेत आणि मला वाटते निर्माते पण तुम्हीच आहात त्या वैद्यकीय कक्षप्रमुखाचे कक्षाचे, ते आपल्यासोबत mangesh chivte साहेब आहेत. eknath shinde साहेब जे आहेत उपमुख्यमंत्री, यांचे अत्यंत जवळचे विश्वासू खास ते आपल्यासोबत आहेत. खरं तर या कक्षाची सुरुवात कशी झाली आणि ही भावना जी आहे गोरगरीब जनतेला आणि रुग्णांना मदत करण्याची, ही भावना कशी काही निर्माण झाली, मी इथूनच सुरु- सुरुवात करेल. सगळ्यात अगोदर खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती.
प्रथमतः मी कोळेकर साहेब तुमच्या मनापासून आभारी आहे की तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत, विशेषतः रुग्णांच्यापर्यंत वैद्यकीय मदत कशी मिळवावी ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहात, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. माझी एक विनंती आहे आपल्याला की आपण आता माझी ओळख करून देताना म्हणालात की गोरगरिबांचा कैवारी, देवदूत वगैरे, आरोग्यदूत, पण मी नम्रपणे सांगतो की मी स्वतःला देवदूत, आरोग्यदूत वगैरे काही समजत नाही. मी एक रुग्णसेवक आहे आणि माझे सहकारी देखील सगळे रुग्णसेवक आहेत. संपूर्ण राज्यभरामध्ये आदरणीय संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आत्ता आपलं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं काम, श्रीकांत शिंदे फाउंडेशन तथा आरोग्यदूत फाउंडेशनचं काम संपूर्ण राज्यभर विस्तारलं आणि दहा हजार रुग्णसेवकांची फळी आपली आज महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. एक रुग्णसेवेच्या अनुषंगानं एक चळवळ आपण म्हणूयात, सकारात्मक काम करणाऱ्या लोकांची एक चळवळ रुग्णसेवेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची या निमित्तानं तयार झाली आहे. जसं आपण उल्लेख केला की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची संकल्पना निर्मिती, तर मला आवर्जून थोडंसं बॅकला जायचं आहे. याची नेमकी मला आवड कुठून झाली आणि याच्या पाठीमागे संकल्पना काय होती, तर मला आवर्जून सांगायचं की दोन हजार पाच साली मी मुंबईत आलो. दोन हजार पाच साली मुंबईत आल्यानंतर माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मी संपर्कात आलो होतो काही रुग्णाच्या कामाच्या संदर्भाने. मला आठवते दोन हजार पाच सहाचं साल असेल, त्यावेळी माझ्या करमाळा तालुक्यातील एका रुग्णाच्या मदतीसाठी आदरणीय बच्चूभाऊ बॉम्बे हॉस्पिटलला आले होते चर्चगेटला, आणि त्यांनी बच्चू कडू स्टाईल सगळ्या गोष्टी तिथे करून त्या पेशंटला, आम्ही किडनी ट्रान्सप्लांटचा पेशंट होता, त्याला न्याय मिळवून दिला होता.
सो ना तिथून एक आवड निर्माण झाली. मग गावाकडचे पेशंट्स असतील, जिल्ह्यातले पेशंट, मी त्यावेळी पत्रकारिता करत होतो आपल्यासारखाच. मग सगळे पेशंट्स आले मुंबईत की लगेच त्यांची संत गाडगे बाबा धर्मशाळेत राहण्याची व्यवस्था करणं असेल, त्यांना सवलतीच्या दरात ऑपरेशन्स करण्याच्यासाठी मदत करण्याची वेळ असेल, कोणाला रक्तपुरवठा म्हणजे ब्लड कोणाला लागलं, कोणाला ॲम्ब्युलन्स लागली, अशी सगळी छोटी मोठी कामं बच्चूभाऊंच्या सहकार्यानं त्यावेळी माझी सुरू होती. पण नंतरच्या काळामध्ये याला मूर्त स्वरूप आलं ते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये दोन हजार चौदाला हा तीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला आदरणीय त्यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा शपथविधी झाला.
दोन हजार चौदामध्ये
त्यावेळेसपासून मी त्यांच्याकडे पाठपुरावा करत होतो की मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आपण एक मुख्यमंत्री आरोग्य कक्ष उभारून एक स्वतंत्र यंत्रणा तयार करू, ज्या माध्यमातून आपण रुग्णांना मदत करू शकू. आपल्याला कल्पना असेल कदाचित किंवा मला कल्पना नाही की आपल्याला या विषयाची अधिक माहिती की नाही, परंतु मुख्यमंत्री सहायता निधी एकोणीसशे एक्क्याण्णवला त्याची सुरुवात झाली, परंतु एकोणीसशे एक्क्याण्णवपासून दोन हजार चौदापर्यंत, विशेषतः सतरा मार्च दोन हजार पंधरापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष असं पूर्वी नव्हता. तर मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत स्वतंत्र असा कक्ष चालू करू वैद्यकीय मदतीसाठी, अशी मी मागणी फडणवीस साहेबांकडे त्यावेळी केली. तर ते मला त्यांनी विचारलं की काय काय ह्याच्या पाठीमागं काय कारण आहे, काय संकल्पना आहे. तर मी त्या त्यावेळी समजावून सांगायचा प्रयत्न केला की बाबा मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत आमदार अनेक वेळेला शिफारस करतात, मुख्यमंत्री देखील त्यांना मदत करतात, पण ती तोकडी मदत असते, अगदी पाच दहा हजारापर्यंतची ती मदत व्हायची. आता लिव्हर ट्रान्सप्लांटच्या पेशंटला वीस बावीस लाखाचा खर्च आहे, किडनी ट्रान्सप्लांटच्या पेशंटला दहा लाखाचा खर्च आहे, त्याला हे दहा पंधरा हजार मॅक्झिमम, खूप जवळच एखादा आमदार असेल तर पंचवीस हजार, आणि म्हणून ही रक्कम त्याला पुरेशी पडायची नाही. आणि म्हणून मी असे त्यांना विनंती केली की हे जे महागड्या सर्जरीज आहेत, विशेषतः अवयव प्रत्यारोपणाच्या सर्जरी ज्याच्यासाठी खर्च जास्त आहे, ब्रेन ट्युमर असेल किंवा कॅन्सर असेल, यांचा देखील उपचार महागडा आहे. सो अशा एक पाच सहा सर्जरीसाठी देखील तरी आपण वैद्यकीय मदत सुरुवात करू. आणि त्यावेळी सततचा तीन चार पाच महिन्याच्या पाठपुराव्यानंतर फडणवीस साहेबांनी मध्यरात्री एक वाजता वर्षा निवासस्थानी याला अकरा मार्च दोन हजार पंधराला मान्यता दिली. त्यावेळी तर खरं तर ते मला म्हणाले होते की बाबा ही संकल्पना तुझी तर तूच का ही जबाबदारी स्वीकारत नाही आणि का काम करत नाही आहे. पण त्यावेळी मी पत्रकारितेमध्ये होतो, I B N लोकमतसारख्या प्रतिष्ठित वृत्तवाहिनीमध्ये होतो आणि त्यामुळं मला ती त्यावेळी ना गरज वाटली नाही. आणि परंतु नंतरच्या काळामध्ये असं जाणवलं की बाबा त्या मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे, ते जे होत नव्हतं त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची माझी अधिक निकटचा परिचय झाला, गाठीभेटी वाढल्या आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी देखील मला विचारणा केली की बाबा आपण मुख्यमंत्री सहायता निधीच्या धर्तीवर काय करू शकतो. आणि मग सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरा साली ठाण्यामध्ये आपण शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली, त्याबरोबर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची स्थापना केली आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरापासून आज तागायत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या माध्यमातून समाजातील निर्धन घटकातील जे रुग्ण आहेत, आर्थिक दुर्बल घटकातील जे रुग्ण आहेत त्यांना आपण मोफत शस्त्रक्रिया किंवा उपचार, सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया उपचार कशा पद्धतीने करून देता येईल या अनुषंगाने एक टीम बांधली. मग त्याच्यामध्ये आपण प्रशिक्षित कार्यकर्ते या निमित्तानं घडवले की बाबा चॅरिटेबल हॉस्पिटलचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, महात्मा फुले योजना काय आहे, महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, हे सगळं आम्ही आमच्या सहकाऱ्यांना सांगत गेलो आणि हळूहळू रुग्णालयांच्या माध्यमातून पण खूप चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि एक खूप चांगलं एक रचनात्मक काम गेल्या आठ वर्षामध्ये उभं राहिलेलं आहे. मला अभिमानानं सांगायचं आहे की गेल्या आठ वर्षात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून लाखो रुग्णांना आपण मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचार करून देण्यात आपल्याला यश मिळाले. विशेषतः मगाशी आपण आला होता सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये, समाजातील लहान जी मुलं आहेत ज्यांना हृदयाला छिद्र आहे अशांच्या मोफत निशुल्क सर्जरी आपण ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये, सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये करतो. आजपर्यंत पाच हजार लहान बच्चूंच्या शस्त्रक्रिया आपण मोफत केलेल्या आहेत. त्यासोबतच आत्ता आपण ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंदाश्रमामध्ये बसलेलो आहोत या ठिकाणी देखील आत्ता आपण वार्तांकन केलं, व्हिज्युअल्स आपण घेतले की दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या ठिकाणी जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांना हात नाही, पाय नाही, ज्यांचा अपघातामध्ये हात गेला आहे, गँग्रीनमुळे पाय कापावा लागला आहे, अशांच्यासाठी मोफत आपण या ठिकाणी हात आणि पाय देण्याचं आपण काम करतो. आणि विशेष म्हणजे हे जयपूर फूट नसून अत्याधुनिक आहेत, मॉड्युलर हात आणि पाय आहेत. सो माझी या निमित्तानं विनंती देखील आहे की हे वर्ष आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरं करत आहोत, कारण एकनाथजी शिंदे समाजाचा साठावा वाढदिवस आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये आपण उपक्रम घेतो, परंतु फोकस आपले उपक्रम दोन आहेत की महाराष्ट्रभरातील कुठलाही लहान बच्चू असेल ज्याला हृदयाला छिद्र आहे, आपण त्याला नेण्या आणण्याचा खर्चही आपण करतो, परत ने नेण्याचा सोडण्याचा खर्चही आपण करतो, इथं राहण्या जेवणाची व्यवस्था देखील मोफत केली जाते. अशा पद्धतींचं एक वर्षभर आपण लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया करत आहोत. त्यासोबतच दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ठाण्यातील आनंदाश्रममध्ये आपण दिव्यांग बांधवांना हात आणि पाय वाटत आहोत. दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी कमीत कमी शंभर लोकांना मोफत हात आणि पाय वितरित केले जातात. सो याच्यासोबतच ज्यांना अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरीची आवश्यकता आहे त्यांच्या देखील मोफत हार्ट सर्जरीचा आपण या माध्यमातून करून देतो. सो माझी या निमित्तानं विनंती आहे की तुमच्या परिचयातील, नातेवाईकातील कोणीही एखादा गरजू रुग्ण असेल तर त्यांना आमच्यापर्यंत पोहोचवा. माझा नंबर देखील मी पब्लिकली सगळीकडे जाहीर करतो. तो माझा मोबाईल थेट क्रमांक आहे शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव पंधरा पंधरा nine double six five nine five one five one five. माझा कॉल सतत वेटिंगवर असतो. आत्ता जर पण तुम्ही बघत असाल की सतत कॉल कॉल चालू आहेत.
कंटिन्यू फोन चालू होता. येस.
सो माझी या निमित्ताने विनंती आहे की जरी मी कॉल उचलू शकलो नाही तरी आता मी कॉल सेंटर सिस्टीम उभे केली आहे. तुम्हाला शंभर टक्के आमच्या टीमच्या माध्यमातून संपर्क केला जाईल, तुमची वैद्यकीय अडचण समजून घेतली जाईल आणि ती वैद्यकीय मदत त्याला कशी करता येईल या अनुषंगानं देखील पूर्ण कार्यवाही आपण करतो. सो या निमित्तानं माझी सर्वांना विनंती आहे की कोणीही गरजू रुग्ण तुमच्या आजूबाजूला असेल, परिचयातील असेल, नातेवाईकातील असेल, त्याला आमच्यापर्यंत पोचवा. आमच्या परीनं सर्वतोपरी प्रयत्न आम्ही शंभर टक्के त्या रुग्णाच्या मदतीसाठी करू.
नाही, नक्कीच. मा आज हा इंटरव्ह्यू करण्याच्या पाठीमागची मूळ भावना हीच होती की लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचावा की तुमच्यासाठी इथं बसलेले आहेत, जर तुमच्याकडे पैशाची आर्थिक कुठल्याही मदतीची गरज असेल तर आज शिवसेना आपण भवनामध्ये इथं आनंद आश- आश्रमामध्ये बसलेलो आहे आणि उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख म्हणून आज mangesh chivte सर या ठिकाणी बसलेले आहेत. तुमच्याकडे जर कोणत्या तुमचा नातेवाईक असेल किंवा तुमचा आजूबाजूचा कुठलाही जो असा रुग्ण असेल तर तुम्ही नक्कीच यांना प्रयत्न संपर्क करू शकता. खरं तर मला हे विचारायचं होतं, आपण एक प्रोसेस नंतर सांगा शेवटला की कशापाशी कशी प्रक्रिया आणि प्रोसेस सुरू असते आपली. सगळ्यात महत्त्वाचं eknath shinde साहेबांचा जसा आता आपण उल्लेख केलात की साठावा वाढदिवस आहे यावर्षी आणि त्याच्यानुसार हे सगळे उपक्रम आपण सुरू करतोय. आज eknath shinde साहेबांची अत्यंत जवळची विश्वास म्हणून तुमची ओळख आहे. मला हेच जाणून घ्यायचं आहे की शिंदे साहेबांचं आणि हे वैद्यकीय रुग्णांचं जास्त कनेक्शन आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल की शिंदे साहेब जास्त हळवे आहेत की नक्की कसं आहे ते?
नक्कीच, अतिशय छान प्रश्न विचारला तुम्ही. मला असं वाटतं शिंदे साहेबांच्या या हळवेपणाला, त्यांच्या एका संवेदनशील स्वभावाला, एकूणच त्यांच्या जीवनामध्ये एक दुःखाची किनार आहे. धर्मवीर सिनेमामधून आपण तो प्रसंग बघितलेला आहे. अतिशय अंगावर शहारे आणणारा तो प्रसंग आहे की स्वतःची दोन मुलं आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना त्यावेळी गमवावी लागली. आणि मला असं वाटतं की ते दुःख आयुष्यभर त्यांच्या गाठीशी आहे आणि त्यामुळे ते प्रत्येक लहान मुलांमध्ये, प्रत्येक एखाद्या सर्वसामान्य जो वंचित घटकातील जो कोणी व्यक्ती आहे त्याच्यामध्ये ते स्वतःचं दुःख शोधायचा प्रयत्न करताला करतात आणि त्या ते दुःख कसं निवारता येईल आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात ते दुःख बाजूला सारून आनंद कसा आणता येईल हे सतत त्यांच्यामध्ये असतं. माझी या निमित्तानं तुम्हाला विनंती पण आहे, मी एक परवाच लेख लिहिला होता, होळीचा दिवस होता त्या दिवशी आम्ही होळीला किसननगर दोन नंबरमध्ये गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून एक परंपरा आहे की सगळे मिळून एकत्र येऊन होळी साजरी करतात. तर त्या ठिकाणी बबन मोरे साहेब आमचे होते, स्वर्गीय बबन मोरे साहेब, त्यांचं गेल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी हार्ट अटॅकनं निधन झालं. तर ते कुठलाही कार्यक्रम असो, होळीचा कार्यक्रम असो, शिंदे साहेबांची नगरसेवक पदाची रॅली असो, आमदारकीचं इलेक्शनची रॅली असो, अगदी मुख्यमंत्री झाल्यानंतर पण आता विधानसभा साहेबांनी गेल्या वर्षी नुकतंच चढले ती रॅली असो, प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदरणीय शिंदे साहेब करायचे.
ब स्वर्गीय बबन मोरे साहेब करायचे आणि तो जो होळीचा त्या दिवशी सण होता तिथंही तेच करायचे. तर त्या दिवशी मला आठवते की तिथला जो सूत्रसंचालक आता जो नवीन आला होता तो सतत बोलताना थोडंसं स्तुतीसुमनं उळ उधळत होता आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर. मानवी स्वभाव आहे, प्रत्येकाला स्वतःचं कौतुक आवडतं, हा माणसाचा स्थायी भाव आहे स्वकौतुक ऐकणं. मात्र एकनाथजी शिंदे साहेबांना हे बिलकुल आवडलं नाही. शिंदे साहेबांनी तात्काळ त्या सूत्रसंचालकाकडे गेले, त्यांना सांगितलं की अरे बाबा माझं कौतुक बस करा आता, तुमच्या हातात जो माईक आहे ना तो माझ्या बबनच्या हातात असायचा. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वर्गीय बबन मोरे करायचे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना श्रद्धांजली व्हा, त्यांचा उल्लेख सतत येऊ द्या, कारण आज मला प्रकर्षानं त्यांची आठवण येते. आणि हे बोलत असताना नकळत त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं होतं. समोर सगळे व न्यूज चॅनलची गर्दी होती, कॅमेरे होते, मोबाईल तो क्षण टिपत होते, त्याच्यामुळे त्यांनी डोळ्यातले अश्रू डोळ्यातच थांबवले. आणि शेजारी राम रेपाळे साहेब आमचे नगरसेवक उभे होते, त्यांच्याशी बोलत बोलत त्यांनी तो विषय डायव्हर्ट करून स्वतःला परत एकदा हे केलं.
कंट्रोल.
परंतु मी तिथं होतो, मी तुमच्यासारखाच पत्रकार राहिलेलो आहे, मला तो क्षण जवळून अनुभवता आला आणि तो क्षण बघितल्यानंतर एकदम माझ्या मनामध्ये एकदम वेगळा भावना आला. आणि म्हणून जे मी म्हणतो ना की एक सतत लोकांच्या विषयी संवेदनशीलपणे विचार करणारा, लोकांच्या जीवनातील दुःख कसं बाजूला सारता येईल असा विचार जगणारा हा नेता आहे. हा नेता हळव्या मनाचा नेता आहे, इतर राजकारण्यांच्या सारखा हा नेता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं गोरगरीब रुग्णांच्या विषयी कणाव आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून हे सगळं रुग्णसेवेचं आणि अर्थातच ती कणव आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यामध्ये पण त्यांच्या म्हणजे जसा गुरु तसे आम्ही सगळे शिष्यमंडळ आहे, म्हणून आमच्याही मनामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचं ज्या पद्धतीनं त्यांचं जे काम आहे त्याच पद्धतीनं आम्ही देखील संवेदनशीलपणे रुग्णांची सेवा करत आहोत.
नाही, नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की eknath shinde साहेब किती संवेदनशील मुख्य उपमुख्यमंत्री आहेत. मला एक प्रश्न विचारायचा होता, ज्यावेळेला हे सगळं राजकारणाचं सुरू होतं, निवडणुका वगैरे सुरू होत्या, तुमच्या मनामध्ये असा कुठेतरी प्रश्न आलेला ज्यावेळेला निवडणुकांचा काळ होता की जर का हे सरकार गेलं तर वैद्यकीय कक्षाचं पुढे काय होईल?
खरं सांगायचं तर आम्हाला प्रचंड आत्मविश्वास होता. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये केलेली विकास कामं, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, समृद्धीसारखा महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, एक रुपये शेतविमा असेल, त्याचबरोबर बारा बलुतेदारांचे प्रश्न असेल, अंगणवाडी सेवकांचे प्रश्न सोडवले, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत महिला भगिनींना दिली, लाडकी बहीण योजना आणली, महिला भगिनींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये गेले, कितीतरी योजना, मी असं बोलता बोलता शंभर योजना सांगितल्या सरकारच्या. त्याच्यामुळे शिक्षकांना टप्पा अनुदान त्या ठिकाणी मिळालं, वीस टक्के मिळालं, चाळीस टक्के मिळालं, त्यांच्या चाळीस टक्के त्यांना साठ टक्के मिळालं, शालार्थ I D मिळाले. असं म्हणजे मी बोलायला लागलो तर मी एक तास त्या सरकारच्या विषयांवर कामांवर बोलले.
बरोबर.
पण मला प्रामुख्यानं सांगायचं आहे की eknath shinde साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना माझ्यावर जी जबाबदारी होती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची, तब्बल चारशे एकोणीस कोटी रुपये आपण वितरित केले. एक्कावन्न हजार रुग्णांचे प्राण वाचले. मला वाटते खूप मोठी उपलब्धी होती.
खूप मोठा नंबर.
एक्कावन्न हजार रुग्णांचे आशीर्वाद एकनाथजी शिंदे साहेबांना लाभले आणि म्हणून आम्हाला विश्वास होता की बाबा सरकार शंभर टक्के आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली येईल आणि सरकार महायुतीचं त्या पद्धतीनं आलेले आणि वैद्यकीय मदत कक्षाचं काम सुरू आहे.
आम्ही कधी कधी पत्रकार सगळे बसलो ना एकत्र तर एक चर्चा नक्की रंगते. ज्या जेवढे दिवस eknath shinde साहेबांना ॲज अ मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काढले ना, त्याच्यापेक्षा जास्त योजना त्यांनी काढलेल्या आहेत जर आपण नंबर वाईज बघितलं तर.
बरोबर.
साहेब, दोन तीन दिवसापूर्वी एक पूर्ण महाराष्ट्रभर विषय गाजला, ते म्हणजे साताऱ्यातले एक कुटुंब, त्या आईने त्या लहान मुलाला कसं पायाला दोरीने बांधून ते संभ काम करत होती. त्या कुटुंबाबद्दल काय सांगाल आणि ते तुम्हीच ते मदत करण्यामध्ये तुमचा सगळ्यात जास्त हात होता, त्याच्याबद्दल एक स्टोरी सांगा आणि नंतर मग आपण ह्या सगळ्या प्रोसेसचे एक शेवटला सांगा.
आपल्याला आठवत असेल टी व्ही नाईन वृत्तवाहिनीने मोहन देशमुख सर त्याचे संपादक आहेत, वृत्तसंपादक. टीव्हीवर बातमी चालू होती की एका लहान मुलगा जो बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, वीटभट्टीवर काम करणारे त्याच्या आईवडील आहेत आणि मुलगा आपला इकडे तिकडे जाऊ नये म्हणून त्याने मोठ्या दगडाला बांधून ठेवलं होतं. एका यूट्यूबर महिला भगिनीने आपल्यासारख्या त्या ठिकाणी ते वृत्तांकन केलं. टी व्ही नाईन मराठीनं ते वस्तुस्थिती निदर्शनास आणली. मोहन देशमुख साहेबांनी संपर्क केला मला आणि मला म्हणाले की अरे अशी अशी एक खूप संवेदनशील गोष्ट घडते आणि त्याच्या पायामध्ये ती बेडी आहे, ती आपल्याला सोडवता येईल का? मी तात्काळ त्या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची दूरध्वनीवर चर्चा केली. शिंदे साहेब मला म्हणाले पूर्ण जबाबदारी आपण घेऊ. मग मी त्या वृत्तवाहिनीशी फोनवर बोललो, त्या लहान बाळाची जबाबदारी घेतली. मला वाटतं तो दिवस सोमवारचा होता. सोमवारी बारा वाजता त्याची आम्ही जबाबदारी घेतली आणि मंगळवारी नाही स सोमवारी सकाळी बारा वाजता, सकाळच्या साडे अकरा बाराच्या सुमाराची गोष्ट आहे, आम्ही सगळी यंत्रणा ॲक्टिवेट केली.
सकाळी बारा का संध्याकाळी?
म्हणजे मला तर अंगावर शहारे ज्यावेळी आले की टी व्ही नाईनचे पत्रकार मित्र त्यावेळी ज्या क्षणाला तिथं दानोलीला पोहोचले त्या गावामध्ये, त्यांना त्यांना गावाहून इथपर्यंत येण्यासाठी देखील पैसे नव्हते.
बापरे,
मग ते त्यांना मी म्हणालो गुगल पे करतो, तर त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. मग आपल्या टी व्ही नाईन पत्रकार जे आहेत ते देखील तितकेच संवेदनशील होते तिथले. मग त्यांना आम्ही काही रक्कम जीपे केली, मग त्यांनी ते काढून त्यांना दिली आणि मग त्यांनी एस टीने बसून दिलं. ते इथे आले, त्यांचे सगळे आंघोळीची वगैरे व्यवस्था झाल्यानंतर, नाश्ता झाल्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्रदीप उपल सरांनी त्यांना बघितलं. त्याला कानाने ऐकू येत नाही आणि बोलताही येत नाही. डॉक्टर साहेबांनी सगळ्या तपासण्या केल्या. दुसऱ्या दिवशी लगेच, म्हणजे सोमवारी साडे अकरा बाराला ती बातमी लागली आणि मंगळवारी दहा वाजता तर ते बच्चू हॉस्पिटलमध्ये होता.
मुंबईमध्ये होते ते.
तर मग आम्ही सगळं ते दाखवलं. डॉक्टर साहेबांनी सांगितले की बाबा आपण एक महिन्याची काही गोळ्या औषधं देऊ आणि एका महिन्यानंतर आपण त्यांना परत आपण या ठिकाणी परत बोलू आणि एका महिन्यानंतर पुढे त्याची सर्जरी करायची किंवा काय या अनुषंगाने आपण निर्णय घेऊ. अशा पद्धतीनं झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांशी मी बोललो. आमचे भरत गोपाळे काका असतील, आमचे सुरेशजी शिंदे असतील, यांच्या माध्यमातून तो न गावाला गेल्यानंतर बाबा त्यांना राशन कार्ड, आधार कार्ड देखील त्यांचं गेल्या वर्षी झोपडी जळाली, त्यांचं राशन कार्ड आधार कार्ड पण जळालं त्याच्यात. मग त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, राशन कार्ड काही कार्ड काहीच नाही. मग कलेक्टर सातारा सोलापूर सोला साताऱ्याचे संतोष पाटील साहेबांशी विनंती केली. त्यांना म्हणालो की आपल्याला लवकरात लवकर आधार कार्ड राशन कार्ड काढून द्यायचे. माझी टीम इकडून गेली मुंबईहून त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाताना सोबतच गेले ते. कलेक्टर साहेबांकडे गेलो. काल त्यांना आधार कार्ड राशन कार्ड देखील झालेलं आहे आणि त्यांना राहायला घर पण नाही आहे, त्यांच्या नावावर एक इंच पण जमीन नाही आहे. तर मी कलेक्टर साहेबांना विनंती केली की बाबा आदरणीय शिंदे साहेबांनी देखील सूचना दिल्यात की त्याला आपण प्रधानमंत्री आवासच्या माध्यमातून घरकुल मंजूर करायचं आहे. मग ती देखील प्रक्रिया आता आपण चालू करतो आहे. म्हणजे त्यांच्या डोक्यावर छप्पर पण हक्काचं मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बाळाची सर्जरी जी आहे त्या अनुषंगानं देखील आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. ही घटना झाल्यानंतर पण मला जसं तुम्ही प्रोत्साहनपर दोन शब्द बोलला, कौतुक केलं, तसं एक टीकात्मक पण काही लोकांनी टीका केली आणि ती टीका मी पॉझिटिव्हली घेतली आहे. त्यांनी सांगितले की बाबा तो मुलगा तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणून तुम्ही यंत्रणा हलवली, म्हणून आधार कार्ड राशन कार्ड झालं दोन दिवसामध्ये, म्हणून डॉक्टरांच्या भेटीगाठी झाल्या, म्हणून हे सगळं झालं. तर माझ्या निमित्तानं विनंती की तुमच्या भागामध्ये जरी असा कुठला गरजू रुग्ण असेल किंवा ज्याला गरज आहे त्याला तुम्ही देखील तुमच्या माध्यमातून मदत मिळवून देऊ शकता. प्रत्येक वेळेस जरुरीचं नाही की बाबा मंगेश चिवटेनेच लक्ष दिलं पाहिजे, मी तरी कुठे अख्ख्या महाराष्ट्राला पुरू शकतो. आणि म्हणून प्रत्येक गावागावामध्ये रुग्णसेवक तयार व्हायला पाहिजे. आपण प्रशासनाकडे गेलं पाहिजे, आपण तहसीलदारांना भेटलं पाहिजे, आपण कलेक्टरांना साहेबांना भेटलं पाहिजे, त्यांना म्हणालं पाहिजे की बाबा अशा अशा योजना आहेत, त्या योजनांचा लाभ त्या संबंधित गरीब गरजू कुटुंबाला द्या. मला असं वाटतं की एक संवेदनशील रुग्णसेवक किंवा एक संवेदनशील नागरिक जर या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जर अशा पद्धतीचे तयार झाले तर मला असं वाटतं एकही नागरिक हा शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही. आणि जर रुग्णसेवक तर तयार झाले तर एकही सर्वसामान्य रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित नाही राहणार.
अगदी एक वेगळा प्रश्न आहे की ज्या वेळेपासून तुम्ही सांगितलं की दोन हजार पंधरा साली वैद्यकीय कक्ष स्थापन झालं तेव्हापासून ते टिल now म्हणजे आत्तापर्यंत आपण किती रुग्णांची मदत करण्यास केलेली आहे?
मी खरं सांगायचं तर mukhyamantri sahayta निधीतल्या रुग्णांच्या आकडेवारी तुम्हाला सांगितले मी. फक्त गेल्या अडीच वर्षात ऑन पेपर ज्यांना आम्ही मदत केली असे एक्कावन्न हजार रुग्ण ज्यांना शस्त्रक्रियेसाठी आम्ही एक लाख, दोन लाख, दीड लाख रुपये सी एम रिलीफ फंडमधून दिले. त्याच्या व्यतिरिक्त डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षात अडीचशेपेक्षा अधिक रुग्णवाहिका वाटप केल्या.
कोविड संकट काळामध्ये कोविड संकट काळामध्ये पाचशे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स आपण वाटले. रेमडेसिवीर दहा हजारपेक्षा अधिक मोफत त्यावेळी आपण वितरित केला, ते वेगवेगळ्या पद्धतीनं सगळं ॲडजस्ट करून. कोविड संकट काळामध्ये मोफत कोविड चाचण्या आपण केल्या. किती असंख्य कामं सांगता येईल. राशनचे किट आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पंचावन्न हजार नागरिकांना किट वाटले, जवळपास पंचवीस हजार रिक्षाचालकांना किट वाटप केले. असं खूप वेगवेगळं वेगवेगळं अनोखं काम या शिवसेना. आम्ही तर आता ना मोतीबिंदूचे तर आठ वर्षामध्ये पंचवीस तीस हजार रुग्ण झाले असतील. आम्ही त्या मोतीबिंदूच्या रुग्णांची यादी ठेवत नाही आता. रोज किमान एक आठ दहा आठ दहा मोतीबिंदूचे पेशंट्स होतात आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आता आपलं रुग्णसेवकांची एक साखळी झाली आहे. आज देखील मी आता तुमच्यासोबत बोलतो आहे, पण आज देखील गुहागरमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विपुल कदम साहेबांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर चालू आहे. आमचे कार्याध्यक्ष रामराव सर त्या ठिकाणी आहेत, लक्ष्मण सर त्या ठिकाणी आहेत, अर्धी टीम तिकडे गेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये जवळ पुढच्या दोन महिन्याच्या आरोग्य शिबिरांची यादी आत्ताच तयार झाली, तुम्ही मगाशी ऐकलं असेल.
बरोबर.
सो अशा पद्धतीनं असंख्य ठिकाणी एकाच वेळी आरोग्यविषयक कार्यक्रम चालू आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही आकड्यामध्ये आता पडायचंच नाही ठरवलं, फक्त काम करायचं, काम करायचं, काम करायचं.
काम आपण बोलताना एक सांगितलं की आपल्यावरती काही टीका देखील झाली या मुलाच्या ह्याच्या, त्याच अनुषंगाने आपल्या यंत्रणेकडून किंवा प्रशासनाच्या यंत्रणेकडून असे काही आपण योजना राबवणार आहे का की प्रत्येक गावामध्ये आता ग्रा आपलं ग्रामसेवक तर असतो, त्यांच्याकडे गावातले सगळ्यांची डिटेल्स असते, अशा ग ग्रामसेवकांकडून म्हणा किंवा इतर यंत्रणेकडून आपण काय अशा डाटा मागवणार आहे का की त्या गावामध्ये कुठल्या रु कुठला रुग्ण आहे का, कुठल्या असे काही लोक आहेत का ज्यांच्या घरामध्ये अशा प्रकारचं कोण रुग्ण आहे? तसं असेल तर सरकारी यंत्रणा फास्ट काम करू शकते.
आत्ताच खूप छान प्रश्न विचारला. याच अनुषंगानं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत बोलणं झालं, मंत्री महोदय दादा भुसे साहेबांसोबत देखील चर्चा झाली आहे. लवकरच आता एक बैठक मंत्रालय स्तरावर होणार आहे, ज्याच्यात शिक्षण मंत्री राहतील, आरोग्यमंत्री राहतील. आणि ही जी अशी मुलं आहेत ना, ही जी बोलता येत नाही, ऐकू येत नाही, अशी मुलं शाळेतच येत नाहीत, त्याच्यामुळे शाळेत नोंदणीच नसते त्यांची. आणि म्हणून आरोग्य खातं आणि शिक्षण खात्यानं एकत्रितपणे एक सर्वे जर ह्याचा केला तर मला असं वाटतं एक्झॅक्ट वस्तुस्थिती येईल की बाबा किती मुलं आहेत ही अशी. आणि म्हणून त्या अनुषंगानं लवकरच आपण ह्या साताऱ्याच्या त्या लहान बच्चूचे आभार मानले पाहिजे त्या निलेचे. त्याच्यामुळे एक नवीन कन्सेप्ट आम्ही घेऊन आता महाराष्ट्रभरामध्ये कामाला सुरुवात करणार आहोत. आणि जेवढे पेशंट्स आहेत असे ते फाइंड आउट करून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याला कसं मुख्य प्रवाहामध्ये आणता. हे कारण बघा की या मुलांवर शून्य ते सहा वयापर्यंत जर ऑपरेशन झालं, कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी, तरच ती मुलं स्पीच थेरपीनंतर बोलू शकतात, ऐकू शकतात. जर ऑपरेशनच वेळेवर नाही झालं तर ते आयुष्यभर मुके आणि बहिरे राहतात, पालकांवर बोज बनतात. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं तुमच्या कुठल्याही परिचयातील नातेवाईकातील जर एखाद्याला जर आजार असेल कर्णबधिर मुकबधिर वाचा, तर माझी विनंती, लाजू नका. आपल्या आजूबाजूच्या परिचयातील लोकांना सांगा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि काही करून तुम्ही त्या ठिकाणचा तालुका लेवलला राहत असेल तर तालुका वैद्यकीय स्थानापर्यंत पोहोचवा. नगरपालिका महापालिका क्षेत्रात राहत असाल तर तुमच्या महापालिकेचे जे रुग्णालय असेल तिथपर्यंत तुम्ही पोहोचवा आणि तिथे पोचवा की माहिती की बाबा आमचा मुलगा किंवा आमचा हा पाल्य कर्णबधिर मुकबधिर आहे. त्याच्यावर जर लवकर उपचार जर सुरू झाले तर लवकर त्या ठिकाणी शस्त्रक्रिया होऊन लवकर स्पीच थेरपीनंतर ते बोलू लागेल, ऐकू लागेल. जर तुम्ही लपवून ठेवलं तर त्याच्यावर मग उपचार होणं खूप कठीण आहे आणि एकदा वेळ निघून गेली तर मग हे ऑपरेशन करून देखील काही उपयोग होत नाही. आणि म्हणून या निमित्तानं विनंती आहे की अशा पद्धतीने कुठलाही रुग्ण असेल तर आमच्यापर्यंत पोहोचलं तर आनंदानं आम्ही त्या रुग्णाची रुग्णसेवा करण्यासाठी कटिबद्ध राहू.
मग मित्रांनो, आरोग्य दूत म्हणून साहेबांनी मगाशी खरं तर त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी ते स्तु स्तुतीसुमने नाकारली, परंतु ते खरं हकदार आहेत त्या गोष्टीचे. खरं तर मनापासून धन्यवाद मंगेश सर की आम्हाला वेळ दिलात आपण.
Thank you
आणि ह्या कॅमेऱ्याच्या पाठीमागे राहून ही लोकं कामं करतात. खरं तर हे राजकारणाचं काम नाही आहे, हे समाजसेवेचं काम आहे. पण प्रत्येक गोष्ट आपण राजकारणाच्या नजरेतून बघितल्यामुळे ही कामं पाठीमागे कुठेतरी पडलेली जातात. त्यामुळं आज आपला छोटासा प्रयत्न होता की अशा निर्मळ मनाचे जे काही समाजसेवक आहेत, जे प्रत्येक समाजामध्ये पोहोचण्याचं काम करतात, परंतु ते मीडियासमोर कधी येत नाहीत, खास करून त्यांना आपण मीडियासमोर आणून पूर्ण राज्यातल्या जनतेला दाखवून द्यायचं होतं की अशी राजकारणाच्या पलीकडे जाऊन अशी लोकं समाजासाठी काम करतात. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिलात आणि आपल्या AMOL KOLEKAR PATIL या चॅनलशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
thank you sir. AMOL KOLEKAR PATIL चॅनलचे देखील मी मनापासून आभार मानतो. आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की तुमच्याही चॅनलच्या माध्यमातून आणखी अशा पद्धतीनं चांगलं काम करणाऱ्या लोकांना तुम्ही प्रोत्साहन द्याल आणि आणखी चांगलं काम समाजामध्ये या निमित्तानं घडू शकेल. Thank you.
Thank you, धन्यवाद.